12वी उत्तीर्ण पुरुष, महिला, अविवाहित उमेदवारांना लष्करात लेफ्टनंट पदावर भरती होण्याची संधी. Union Public Service Commission, UPSC, दिनांक 1 जानेवारी 2027 पासून सुरू होणाऱ्या NDAच्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स विंग्समधील 157वा कोर्स आणि 119वा Indian Naval Academy Course, INAC साठी दिनांक 12 एप्रिल 2026 रोजी National Defence Academy and Naval Academy Examination 2026 ही प्रवेश परीक्षा घेणार आहे. प्रवेश क्षमता 394 पदे. नॅशनल डिफेन्स अकॅडमी 370 जागा, म्हणजे 394 पदांपैकी नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये 370 जागा आहे. त्यापैकी आर्मीमध्ये 208, महिलांसाठी 10 जागा राखीव, नेव्हीकरता 42 जागा, त्यामध्ये महिलांसाठी पाच जागा राखीव आणि एअरफोर्समध्ये 120 जागा, फ्लाईंग ब्रँचसाठी 92 जागा, यातील दोन जागा महिलांसाठी, ग्राउंड ड्युटी टेक्निकल ब्रँच 18 जागा, यातील दोन जागा महिलांसाठी, ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल 10 जागा, यातील दोन जागा महिलांसाठी, Naval Academy 10+2 Cadet Entry Scheme 24 जागा, तीन जागा महिला उमेदवारांसाठी, अशा एकूण 394 पदांकरता ही परीक्षा होणार आहे. याकरता पात्रता NDA army विंगसाठी 12वी उत्तीर्ण, कोणतीही शाखा, म्हणजे शाखेचं बंधन नाही, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तीनही विंग करता आर्मी विंग ओपन आहे. NDA मधील एअरफोर्स आणि नेव्हल विंग्स आणि Indian Naval Academy 10+2 Cadet एंट्रीसाठी 12वी फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स, म्हणजेच भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित या विषयांसह उमेदवार उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 12वीच्या परीक्षेला बसणारे उमेदवार सुद्धा अर्ज करण्यास पात्र आहेत. त्यांना दिनांक 1 डिसेंबर 2026 पर्यंत 12वीची परीक्षा उत्तीर्ण केल्याचा पुरावा सादर करावा लागेल. तर 1 डिसेंबर 2026 ही अंतिम तारीख आहे 12वीची परीक्षा उत्तीर्ण केल्याचा पुरावा सादर करण्याचा. वयोमर्यादा: उमेदवाराचा जन्म दिनांक 1 जुलै 2007 ते 1 जुलै 2010 दरम्यानचा असावा.
आता परीक्षा जी होणार आहे NDAमध्ये सिलेक्शन होण्याकरता, नॅशनल डिफेन्स अकॅडमी NDA, जिथून लष्करात लेफ्टनंट पदावर डायरेक्ट नेमणूक होते, तर त्याकरता लेखी परीक्षा एकूण 900 गुणांसाठी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची MCQ असतील. पेपर 1 मॅथमॅटिक्स कालावधी अर्धा तास, सॉरी, 2.5 तास, गुण 300. पेपर 2 जनरल ॲबिलिटी टेस्ट कालावधी 2.5 तास, गुण 600. आर्मीसाठी www.joinindianarmy.nic.in, नेव्हीसाठी www.joinindiannavy.gov.in. एअरफोर्ससाठी प्रथम पसंती असलेल्या उमेदवारांनी AFSBसाठी www.joinindianarmy.nic.in या संकेतस्थळावर लॉग इन करा. तर अशा प्रकारे तीन वेगवेगळ्या विंग करता वेगवेगळ्या वेबसाईट दिलेल्या आहेत. त्यानंतर बी SSB interview करता जून 2026 ते जुलै 2026 दरम्यान घेतले जातील. एकूण 900 गुण. अर्जाचे शुल्क रुपये 100. शंका समाधानासाठी UPSCच्या सुविधा केंद्राचा टेलिफोन नंबर 011 240 410 01. Email ID upscoap@nic.in, upscsoap.@nic.in. Online अर्ज http upsconline.nic.in या संकेतस्थळावर 30 डिसेंबर 2025 18 वाजेपर्यंत करावेत. अशा प्रकारची ही NDA करता परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेकरता पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, मॅथमॅटिक्सचा जो पेपर आहे त्याचा कालावधी आहे 2.5 तास, 300 गुणाचा आणि जनरल ॲबिलिटी टेस्ट कालावधी आहे 2.5 तास, 600 गुणांकरता. तर संबंधित वेबसाईटवर जाऊन संपूर्ण माहिती घ्यावी व त्यानंतर लवकरात लवकर हे अर्ज भरायचे आहे, कारण याच्याकरता 30 डिसेंबर 2025 ही अंतिम मुदत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना लष्करात म्हणजे तीनही विंग करता आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स याच्यामध्ये जाण्याची आवड आहे, तर 12वीत जरी ते शिकत असले तरी अर्ज करू शकतात किंवा 12वी उत्तीर्ण विद्यार्थी सुद्धा अर्ज करू शकतात. तेव्हा त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.